नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती प्रश्नपत्रिका शिपाई व हमालसाठी. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका दोन हजार अठराची प्रश्नपत्रिका आहे, म्हणजेच हे प्रीवियस प्रश्न आहेत. मित्रांनो, जर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला आपण पाहूया आपला पहिला प्रश्न. आपला पहिला प्रश्न आहे, नीरा नदी कोणत्या दोन जिल्ह्याची सीमा आहे? याचं बरोबर उत्तर आहे पुणे व सातारा या दोन जिल्ह्याची सीमा ही नीरा नदी आहे. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे मुळा व मुठा या दोन नद्यांचा संगम पुणे शहरात आहे. चला आपला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? याचं बरोबर उत्तर आहे पुणे. पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले असे नाव देण्यात आले. मित्रांनो, पुणे विद्यापीठाचे नाव बदलून सावित्रीबाई फुले असे करण्यात आले. मित्रांनो, पुणे विद्यापीठाची स्थापना सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली. मित्रांनो, सध्याचे दोन हजार तेवीसचे कुलगुरू हे मित्रांनो सन दोन हजार तेवीसचे कुलगुरू हे कारभारी विश्वनाथ आहेत. मित्रांनो, जर विचारलं मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली, तर मित्रांनो मुंबई विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्नमध्ये झाली, हे सुद्धा आपणास ध्यानात ठेवायचे आहे. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, किल्ले सिंहगडावर कोणाची समाधी आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे तानाजी मालुसरे यांची समाधी आहे किल्ले सिंहगडावर. मित्रांनो, सिंहगड हा पुणे जिल्ह्यात येतो. आपणास तानाजी मालुसरेबद्दल जर काही माहिती असेल तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात? मित्रांनो, आपणास सर्वांस माहीत असेलही क्रिकेटमध्ये एका संघात अकरा खेळाडू असतात. मित्रांनो, कबड्डीमध्ये किती खेळाडू असतात किंवा खो खोमध्ये किती खेळाडू असतात जर आपणास माही आपणास माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की द्या. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? आपल्याकडे चार ऑप्शन आहेत, मी तीन सेकंद थांबतो. मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुणे या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. बाकी ऑप्शन तीन पणजी, औरंगाबाद व नागपूर या तिन्ही शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे शिवनेरी किल्ल्यावर. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला व मित्रांनो शिवाजी महाराजांचा मृत्यू तीस एप्रिल सोळाशे ऐंशी तीस एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये रायगड या किल्ल्यावर झाला. मित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल आणखी सांगायचं झालं तर मित्रांनो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. तसंच मित्रांनो पावनखिंडच्या लढाईत मित्रांनो बाजीराव बाजीप्रभू देशपांडे यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं झालं तर आणखी भरपूर काय घटना आहे. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार अठराला विचारला होता शिपाई व हमालसाठी. मित्रांनो, सध्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजित पवार आहेत, अजित पवार. मित्रांनो, सध्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जर पालकमंत्री विचारले तर रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ठाणे व साताऱ्याचे पालकमंत्री हे शंभूराजी शंभूराजे देसाई आहेत. तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री विचारलं तर मित्रांनो दादा भुसे आहेत. तसे मित्रांनो अहमदनगर जिल्ह्याचे जर पालकमंत्री विचारले राधाकृष्ण विखे पाटील आहेत. मित्रांनो, आपणा सर्व जिल्ह्याचे पालकमंत्री तोंडपाठ असणे महत्त्वाचे आहे. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. चला आपला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यात येते? याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पानशेत धरण हे पुण्याच्या वेल्हे या तालुक्यात येते. मित्रांनो, या धरणाला या धरणाला किंवा धरणाच्या जलाशयास तानाजी सागर असे म्हणतात, तानाजी सागर. मित्रांनो, पानशेत धरण हे हे पुण्यातील एकमेव धरण आहे आणि प्रसिद्ध धरण आहे. याला या ध धलाशयाला तानाजी सागर असे म्हणतात. चला आपला पुढील प्रश्न, पुढे प्रश्न क्रमांक दहा, ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? मित्रांनो, आपणास माहीत असेल ज्ञानेश्वरांची समाधी आळंदी येथे आहे. मित्रांनो, जर संत तुकारामाची समाधी विचारली, संत तुकारामाची स समाधी कोठे आहे तर मित्रांनो याचं उत्तर राहील देहू येथे संत तुकारामांची समाधी आहे. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? मित्रांनो, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस आहेत, हे आपणास ध्यानात ठेवायचे आहे. मित्रांनो, राष्ट्रपती राज्यपालाला त्यांच्या पदावरून दूर करू शकतात.
तसेच कलम एकशे त्रेपन्ननुसार राज्यपाल घटनात्मक प्रमुख असतात व नामधारी प्रमुखसुद्धा असतात. मित्रांनो, कलम एकशे पासष्टनुसार महाधिवक्तानुसार त्यांची नियुक्ती केली जाते. मित्रांनो, मी आपणास रिक्वेस्ट करतो, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण येणाऱ्या नवीन नवीन भरतीचे आपण लवकर व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर चॅनलला आत्ताच शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या व आपल्या मित्रांना शेअर करण्यास विसरू नका. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा करतात? मित्रांनो, आपणास माहीत असेल ही सव्वीस जानेवारी हा दिवस म्हणून प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, आपले संविधान अवलंबले म्हणून सव्वीस जानेवारी अंमलात आले म्हणून सव्वीस जानेवारी हा, हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाला गणतंत्र दिन असेही म्हणतात. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्राचे विद्यमान अर्थमंत्री कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न दोन हजार अठराचा प्रश्न आहे, पण मित्रांनो याचं उत्तर आपण दोन हजार तेवीसच्या नुसार देत आहे. महाराष्ट्राचे विद्यमान अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार हे आहेत. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, आपणास माहीत असेलही ताडोबा अभयारण्य हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. मित्रांनो, आपल्या आपल्या महाराष्ट्रात राष्ट्रीय उद्याने टोटल सहा आहेत. एक आहे ताडोबा, हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. या ताडोबा जिल्ह्या अभयारण्याची स्थापना सन एकोणीसशे पंचावन्नला झाली. दुसरं राष्ट्रीय अभयारण्य आहे पेंच, पेंच हे नागपूरला आहे. तिसरं अभयारण्य आहे मित्रांनो गुगामल, गुगामल हे अभयारण्य अमरावतीला आहे. चौथं अभयारण्य आहे नवेगाव, मित्रांनो नवेगाव हे अभयारण्य गोंदियाला आहे. पाचवं अभयारण्य आहे चांदोली, चांदोली हे सातारा, सांगली व कोल्हापूर व रत्नागिरी यांच्या सीमेवरती आहे. मित्रांनो, सहावं आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ते मुंबई बोरिवली या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे महत्त्वाचे राष्ट्रीय उद्याने आपणास तोंडपाठ ठेवायचे आहेत. चला आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण होते? मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे पंडित नेहरू हे भारताचे पहिले प्रधानमंत्री होते. मित्रांनो, जर आपला प्रश्न पुन्हा चेंज करून विचारला भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. मित्र मित्रांनो आपणास माहीत असेल की सध्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो नवीन टी सी एस पॅटर्ननुसार तीस प्रश्न आहेत व तीस मार्क व वेळ हा तीस मिनिटे असेल. त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही. ही एक्झाम मित्रांनो ऑनलाईन होणार आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त अशा प्रश्नांचा किंवा प्रिव्हियस इयर प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.